वयाचा आणि बुद्धिमत्तेचा, चारित्र्याचा, संस्कारांचा काहीही संबंध नसतो. रत्नागिरी जिल्हा, त्या ठिकाणचा रत्नागिरी तालुका, त्या ठिकाणचं जयगड, त्या ठिकाणचं नांदिवडे नावाचं गाव आहे आणि या गावामधील भंगारवाडी नावाचं परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये पडवळ परिवार राहतो आहे, कुटुंब राहत आहे. आता या परिवारामध्ये सुरेश धोंडू पडवळ यांचं वय साधारण 65 60 65च्या आसपासचं आहे आणि त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं वय म्हणजे त्यांचे नाव आहे शीतल पडवळ, त्यांचं वय साधारण 60च्या आसपासचं आहे. आता सुरेश पडवळ जे आहेत ते मोलमजुरी करण्याचं काम करतायत आणि पत्नी शीतल जी आहे ती गावामध्येच एक टपरीवाजा स्टॉल तिनं लावलेला आहे आणि दोघांच्या कमाईवरती त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो आहे. गावामध्ये अनेक वर्षापासून ते वास्तव्यात आहेत आणि त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे. आता पती सुरेश जे आहेत ते मोलमजुरीसाठी दिवसभर घराच्या बाहेर असायचे आणि पत्नी दुकान सांभाळायची किंवा घर सांभाळायचे, अशा पद्धतीची ही दिनचर्या सुरू होती. 26 जानेवारी 2024 या दिवशी शुक्रवारी गावामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा केला जात होता आणि त्यानंतर सकाळी प्रजासत्ताक दिन साजरा झाला आणि संध्याकाळच्या सुमारास अचानकपणे त्या घरामधून, यांच्या घरामधून ती पत्नी जी आहे शीतल, ती किंचाळत घराच्या बाहेर आली आणि तिनं आरडाओरडा करायला सुरुवात केली. त्यामुळे मग गावातली लोकं ही त्यांच्या घराच्या बाजूला गेले, त्यांनी बघितलं, सगळ्यांना धक्का बसला, कारण रक्तबंबाळ अवस्थेमध्ये पती त्या ठिकाणी पडलेला होता आणि मदतीसाठी पत्नी किंचाळत होती, रडत होती, आरडत होती. स्थानिकांनी लगेच जखमी सुरेश जे आहेत त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्यानंतर गावकऱ्यांच्या समोर अनेक प्रश्न पडले होते, नेमकं काय घडलंय, सुरेश पडवळ यांना मारहाण कुणी केली, का केली, कशी केली आणि त्यावेळेस पत्नी नक्की कुठं होती, अनेक प्रश्न होते, संशय गावकऱ्यांना होता आणि त्यांनी समयसूचकता दाखवली. जयगड पोलीस जे आहेत त्यांना कळवण्यात आलेलं आहे. पोलिसांचं पथक त्या ठिकाणी दाखल होतं, घटनास्थळाची पाहणी केली जाते आणि याच दरम्यान उपचारापूर्वीच सुरेश पडवळ यांचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांकडून पुढे येते. आता सुरेश पडवळ यांच्यासोबत नेमकं काय झालं होतं आता हे मात्र कोणाला माहीत नव्हतं. पत्नी शीतल जी आहे तिला गावकऱ्यांनी विचारलं तर तिने सुद्धा सांगितलं की मला काय माहीत नाही, मी फक्त पती रक्तबंबाळ अवस्थेमध्ये पडलेला पाहिलं आणि त्याच्यानंतर मग गावकऱ्यांना बोलून घेतलं आणि दवाखान्यामध्ये दाखल केलं होतं. आता या सगळ्यामुळं तिच्यावरही कोणाचा संशय नव्हता. पोलिसांनी घटनास्थळ बघितलंय, घरामध्ये अंगणामध्ये रक्त, घरामध्ये सगळीकडे आजूबाजूला रक्त होतं आणि जवळच झाडाखाली पडलेलं रक्त लागलेल्या काठ्या होत्या. आता काठ्यांना रक्त लागलं होतं, पोलिसांना संशय आला की काठ्यांनी मारहाण केली आणि त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असेल आणि त्यामुळे मग अज्ञात कोणीतरी सुरेश पडवळ यांची हत्या केलेली होती. आता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आणि हत्येचा गुन्हा दाखल केला. त्याच वेळेस मग डॉग स्क्वॉडला घटनास्थळी बोलवण्यात आलं. कुत्र्यांना काठ्यांचा रक्ताचा वास दिला गेला आणि मग ते कुत्रे जे आहेत ते नंतर ट्रेनी कुत्रे जे आहेत ते प्रचंड शातीर असतात. काही वेळातच पत्नी आणि गावातील एक सदस्य मनराज दत्तात्रय चव्हाण यांच्यावरती कुत्र्यांनी भुंकायला सुरुवात केली. एकदा नाही, दोनदा नाही, दोन तीन वेळा अशा पद्धतीनं झालं आणि त्याच्यानंतर मग पोलिसांना त्या पत्नीचा आणि त्या चव्हाण यांचा संशय आला आणि मग पोलिसांनी या दोघांनाही ताब्यात घेतलं आणि त्यांची चौकशी करायला सुरुवात केली. आता हे दोघंही सुरुवातीला हो नाही हो नाही करायला लागले होते, पण पोलिसांनी मग कसून चौकशी केली आणि खाकीचा खाक्या दाखवला आणि अखेर काही तासातच त्या पत्नीनं आणि तो दुसरा व्यक्ती होता त्यांनी कबूल केलं की त्यांची म्हणजे पती जे आहेत त्यांची यांनी हत्या केलेली आहे. पण हत्या का झाली होती आणि कशी झाली होती? तर सुरेश आणि शीतल यांचं लग्न झालेलं होतं, अनेक वर्षांचा संसार होता, पण यांच्यामध्ये वाद होता, भांडणं होते. आता कारण काय होतं तर काही वर्षापूर्वी पत्नी शीतल आणि गावात राहणारा मनराज चव्हाण यांच्यामध्ये मैत्री झाली होती. आता ती मैत्री अत्यंत गाढ झाली होती, जवळचे संबंध निर्माण झाले होते, प्रेमसंबंध जुळले होते. आता पती जो आहे तो मजुरीसाठी घराच्या बाहेर जायचा, संध्याकाळी परत यायचा आणि याच दरम्यानच्या काळामध्ये पत्नी शीतल आणि मनराज हे दोघं एकमेकांना भेटायचे. सगळं काही असं लपून छपून यांचं प्रेम प्रकरण सुरू होतं, कुणाला कुणकुण लागलेली नव्हती. पण हळूहळू काय झालं, त्या पतीला ती गोष्ट कळायला लागली होती आणि याच्यामुळे थोडीफार त्याच्या कानावरती ती बातमी जायला लागली आणि त्यामुळे मग पती आणि पत्नीमध्ये भांडणाला सुरुवात झाली. आणि आपलं ह्या गोष्टी त्या पतीला कळल्या, हे कळल्यानंतर मात्र त्या पत्नीनं पतीला ठार मारण्याचे प्लॅन करायला सुरुवात केली. पत्नी आणि प्रियकर या दोघांनी मिळून त्या पतीला काही महिन्यापूर्वी मारण्याचा कट रचला होता, पण त्यावेळेस पती जो आहे तो त्याच्यातनं वाचला होता आणि त्यांचा कट जो आहे तो कट फसलेला होता. पण आता ते लोक संधीच्या शोधात होते आणि अखेर 26 जानेवारी 2024ला दुपारी सुरेश धोंडू पडवळ हे त्यांच्या तावडीमध्ये सापडले आणि मग प्रियकर आणि पत्नीनं लाठ्याकाठ्यांनी त्यांना जबर मारहाण केली होती आणि त्यांचा जागीच मृत्यू झालेला होता. आणि मृत्यू झाल्यानंतर प्रियकर जो आहे तो तिथून निघून गेला आणि मग पत्नीनं आपला बचाव करण्यासाठी ह्या पद्धतीनं कुणीतरी मारलं, आरडाओरडा करण्याला सुरुवात केली आणि गावकऱ्यांना जमा केलेला आहे आणि त्याच्यानंतर दवाखान्यात नेण्याचा बनाव वगैरे केलेला होता आणि आपल्याला काही माहीत नाही आहे आणि काही झालंच नाही अशा पद्धतीनं ती वागत होती. पण गावकऱ्यांनाही शंका होते, पोलिसांनाही शंका होते आणि त्याच्यानंतर मग श्वान पथक वगैरे आलेलं आणि त्यानंतर मग प्रियकर आणि पत्नीकडे इशारा गेला आणि या सगळ्यांचा बनाव जो आहे तो उघड झालेला होता. आता या दोघांवरही 302च्या कलमानं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जयगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक क्रांती पाटील, जयगड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी ही सगळी मंडळी अधिक तपास करतायत. आता या तपासातनं कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण जर समजा तुम्ही या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची अधिक माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय घ्यायचा? ज्या वयामध्ये निवृत्त व्हायचं त्या वयात जर प्रवृत्त झाले तर अशा पद्धतीचं वृत्त येत राहील. त्यामुळे कोणत्या वयात काय करायचं हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. दुसरी गोष्ट, वयाचा आणि बुद्धिमत्तेचा, चारित्र्याचा, संस्कारांचा काहीही संबंध नसतो. कारण जर असं असतं तर 16 वर्षाच्या ज्ञानेश्वर माऊलींच्या समोर 90 वर्षाच्या म्हाताऱ्यानं डोकं टेकवलं नसतं. त्याच्यामुळे परत एकदा लक्षात घ्या, वयाचा आणि बुद्धिमत्तेचा, चारित्र्याचा आणि संस्काराचा संबंध नाही.
तिसरी गोष्ट की अनैतिक संबंधांना आणि चुकीचं वागणाऱ्यांना वयाचं बंधन कळत नाही आणि या अनिर्बंधामुळे, या अनिर्बंध वृत्तीमुळे अघटित घटना घडत असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला निवृत्तीचं वय झालं तर आपण किमान आपल्या कामक्रोध, मद, मत्सर याच्यातनं थोडी तरी निवृत्ती घ्यायला पाहिजे. पण शेवटी आता प्रत्येकाची मानसिकता असते, प्रत्येकाचा विचार असतो, प्रत्येकाचं जीवन असतं. आपण फक्त आता जे घडलं ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर या परिसरातील असाल, तुम्हाला जर याबद्दलची काही अधिक माहिती असेल तर तीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.